जवळजवळ मी दोन ते अडीच तास ह्या जानकी हॉस्पिटलमध्ये होतो, पहिल्या माळ्यावर. त्या ठिकाणी जी विक्टीम आहे ती मुलगी, तिच्यावर उपचार सुरू आहेत आणि तिचे जे वकील आहेत हरीश नायर, ते त्या ठिकाणी काही बारकावे समजून घेण्यासाठी तिथे आले होते आणि त्या दरम्यान अजून काही लोक तिथे आले. त्यात कल्याण पूर्वचे ज्या आमदार आहेत त्या देखील तिथे आलेल्या. अजून कल्याण पूर्वमधील काही सामाजिक संस्था आहेत त्याचे पदाधिकारी ते देखील तिथे आलेले आहेत आणि ह्याच्यानंतर माध्यमातले काही लोक तिथे आलेले आहेत त्या मुलीची रिॲक्शन पुन्हा घेण्यासाठी. जसं की तिला ज्या क्रूर पद्धतीने मारहाण केली आरोपीने, त्या आरोपीला आता सध्या पोलिसांनी पकडलेलं आहे, पण पोलीस ह्या घटनेतील काही व्हिडिओ क्लिप्स ज्या आहेत त्या जाणीवपूर्वक पत्रकारांना देत आहेत आणि ते कट करून देत आहेत असं एकंदरीत वाटतंय. क्लिप काही चॅनलनी चालवली, त्याच्यामध्ये ही जी मुलगी आहे विक्टीम, ती ह्या घटनेतील आरोपीच्या नातेवाईकाला चापट मारते, पण मुळात ती जी संपूर्ण जो क्रम आहे तो क्रमनुसार ती क्लिप पोलिसांनी दाखवली नाही. काल मानपाड्याचे जे सिनियर पी आहेत त्यांच्याशी माझं संभाषण झालेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पूर्ण व्हिडिओ क्लिप तपासतोय आणि असं असताना रिजनल चॅनल असं दर्शवू इच्छित आहेत की सुरुवात हे हे त्या मुलींनी केली आहे असं दर्शवत आहेत, पण मुळामध्ये तसं झालेलं नाही. सुरुवात ही आरोपीनीच केलेली आहे. पहिली त्यांनी लात मारली, आत तो तिच्याशी भांडत होता आणि भांडत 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 तो बाहेर निघाला, तिच्या टेबलावरचे पेपर खाली पडले आणि त्या टेबलावर देखील लात मारली आणि त्याच्यानंतर मग त्या मुलीनी स्वतःच्या बचावासाठी ती बाहेर आली. त्या दरम्यान हे जे लहान मुलांचं हॉस्पिटल आहे ते डॉक्टर या संदर्भात आलेले नाहीत अजून बोलायला, हा देखील महत्त्वाचा विषय आहे. आता तिच्यावर उपचार सुरू आहे. थोड्या वेळात त्या बाबतीत ॲडव्होकेट जे आहेत हरीश नायर ते काय बोलतील ते तुम्हाला ऐकूया. नमस्कार, मी सुदाम गंगावणे. मगाशी आपण आपल्या कारमध्ये होतो जेव्हा जानकी हॉस्पिटलमधून बाहेर पडलो. जानकी हॉस्पिटलमध्ये जी विक्टीम आहे त्या मुलीशी संवाद साधण्याचा मी प्रयत्न केला, तिच्याशी बोललो, पण माझी हिंमत झाली नाही की तिचा एखादा बाईट करायचा किंवा तिच्या तिचं एखादं शूटिंग करायचं. पण माझ्यासोबत आता आम्ही डी सी पी ऑफिसला आलेलो आहे. कल्याण झोनचे जे डी सी पी आहेत अतुल झेंडे त्यांच्या ऑफिसला आलेलो आहे. माझ्यासोबत त्या मुलीची मोठी बहीण आहे आणि ह्या प्रकरणात सगळे कायदेशीर मदत जे करतायत ते हरीश नायर देखील आहेत. मला एक सांगा, आपण सकाळपासून ह्या सगळ्या घटनेवर लक्ष ठेवून आहेत. रिजनल मीडियाने काही वेळापूर्वी एक क्लिप व्हायरल केलेली आहे.
ज्याला मी गोदी मीडिया बोलतो, गोदी मीडिया, कारण तो गोदी मीडिया आहे, तो चुकीच्या पद्धतीचं प्रेझेंटेशन करतो. मुळात हा विषय साधा सरळ आहे की ती मुलगी एका हॉस्पिटलमध्ये काम करते. एकवीस तारखेला ही घटना घडली आहे. काही वेळानंतर तो व्हिडिओ व्हायरल झाला, मग पोलीस आलेत आणि तिथून हा सगळा घटनाक्रम झाला. तर तुम्ही ह्या सगळ्या केसकडे कसं बघताय?
या केसमध्ये ऑलरेडी आज आरोपीला जेव्हा कोर्टात हजर केलं रिमांड कामी, दोन दिवसाच्या दोन दिवसाची त्याला पोलीस कस्टडी देण्यात आली. आम्ही सकाळी पीडितेच्या बाजूने, आरोपीच्या वकिलाने सगळे आम्ही आमचं जे म्हणणं होतं बाईट आम्ही दिली चॅनल्सला. त्याच्यानंतर आम्ही स्वतः हॉस्पिटलला भेटण्याकरता गेलो तर काही क्षणातच उलट्या प्रकारच्या बातम्या बघायला सुरुवात झाली, म्हणजे यायला सुरुवात झाली की मुलींनी पहिले त्याला मार त्याच्या घरच्यांना मारलं, त्याच्यानंतर त्यांनी रागाच्या भरात हिला मारलं. म्हणजे कुठेतरी या प्रकरणावरती एक याला वेगळं वळण देण्याचं काम चालू आहे असं तरी प्रथमदर्शनी दिसून येतं. त्याच्यामध्ये ती जी क्लिप व्हायरल करण्यात आलेली आहे आणि काय माध्यमांमध्ये जी दाखवण्यात आलेली आहे त्या क्लिपमध्ये फक्त या मुलीनी त्याची जी वहिनी आहे आरोपीची तिला मारल्याचे, कानाखाली मारल्याची फक्त तेवढीशी क्लिप क्रॉप करून दाखवण्यात आलेली आहे. मुळात त्याची वस्तुस्थिती अशी आहे की जो तो मुलगा आहे, जो आरोपी आहे, तो कुटुंबासोबत तिथे हॉस्पिटलला आला आणि सुरुवातीपासूनच तो त्या मुलीला जे आहे अरेरावी करत होता, अश्लील भाषेत शिवीगाळ करत होता. त्याच्यानंतर ती मुलगी जेव्हा डॉक्टरच्या चेंबरमध्ये जात होती तेव्हा त्या मुलीला त्याने धक्का दिला, तिथेही तिला शिवीगाळ करत होता. त्या ऑडिओ जी रेकॉर्डिंग आहे सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्याच्यात हे संपूर्ण संभाषण क्लिअर ऐकायला येतं की मुझे धक्का मत दो, धक्का दे रहे हो, गाली दे रहे हो. त्याच्यानंतर त्या पोराने परत त्या मुलीला लात उगारली, लात मारली, ती रात कशी तरी चुकली आणि मग ही घटना झाल्यानंतर त्या मुलीनी बाहेर निघाली तिच्या काउंटरवरून आणि त्याची जी वहिनी आहे त्याच्यात रागाच्या भरात तिने एखादी कानाखाली दिली असेल.
ऍक्शन ऍक्शनला रिॲक्शन झालेली आहे. तुम्ही हा विषय समजून घ्या. ऍक्शनला रिॲक्शन झालेली आहे. रिॲक्शन हा शब्द मी याच्यासाठी वापरतोय कारण ही घटना जेव्हा घडली सोशल माध्यमात त्या मुलीचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तिला केस वगैरे धरून तिला खाली जमिनीवर आदळून क्रूर पद्धतीने हा जो या घटनेतला जो आरोपी आहे त्याच्या बाबतीत डीसीपीने आता काय चर्चा केली ते तुम्ही पहिला ऐका, मग आपण पुढे जाऊ.
काल जो मानपाडामध्ये जो काल मानपाडामध्ये जो घटना घडली होती अनुषंगाने आज त्या दोन्ही सुद्धा आरोपीला आज कोर्टासमोर माननीय कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने आज त्यामध्ये दोन दिवसाचे पोलीस कस्टडी त्यामध्ये मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस रिमांड याच्या करण्याकरता जो सीसीटीव्ही आपल्याकडे उपलब्ध आहे त्या अनुषंगाने आम्हाला तपास करणं आहे. त्याचप्रमाणे जी संबंधित पीडित मुलगी जी आहे ते अजून सुद्धा तिच्यावर उपचार सुरू आहेत. त्या अनुषंगाने तिला झालेली दुखापत कशा प्रकारची आहे मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि ते सीसीटीव्ही फुटेज असतील आणि त्यातले साक्षीदार त्या अनुषंगाने आम्हाला तपास करणं बाकी आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस रिमांडच्या मागणी केली होती, ती मागणी मान्य करून माननीय कोर्टाने त्यामुळे दोन दिवसाची पोलीस रिमांड त्यामध्ये मंजूर केलेली आहे.
तर
अ, ज्या ज्या अ, कायद्याअंतर्गत अ, आरोपीच्या मध्ये ते त्यांनी कृत्य केलेलं आहे, त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. आणि जिथले सीसीटीव्ही फुटेज आपण जे पाहत असाल, सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि इथले साक्षीदार यांच्या जबाबावर आम्ही पुढील अ, जे काही कलम त्यामध्ये वाढ होईल त्यामध्ये आम्ही कारवाई करत आहोत. अ, पोलीस रिमांड करता वेगवेगळी कारणं दिली गेली होती. त्या कारणाचा विचार करून माननीय कोर्टाने दोन दिवसा दिलेला आहे. अजूनही आपल्याकडे वेळ आहे, त्यामुळे दोन दिवस आम्ही करून पुन्हा आम्ही कोर्टच्या काही इन्व्हेस्टिगेशन बाबी समोर येतील त्या आम्ही कोर्टासमोर मांडू आणि परत आम्ही जर गरज असेल तर आम्ही परत पोलीस रिमांड त्यामध्ये मागणी करत आहोत. नाही, त्या त्या अनुषंगाने हा सध्याचा प्रकार अ, ज्याबद्दलचं आहे त्यामध्ये माननीय अ, न्यायालयामध्ये कोर्टमध्ये रूममध्ये असल्यामुळे माननीय न्यायालय त्यामध्ये यो- योग्य कारवाई करेल आणि जे काही अ, त्याचा पूर्व इतिहास आमच्यापर्यंत आलेला आहे, त्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, त्या अनुषंगाने त्याच्यावरती जे काही कायद्याअंतर्गत असेल प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्याची आम्ही करणार आहोत.
कल्याण झोनचे जे इन्चार्ज आहेत अतुल झेंडे यांनी काय सांगितलं हे तुम्ही तर आता ऐकलेलं आहे. एकवीस तारखेला हा घटनाक्रम घडलेला आहे. सहा वाजून पाच मिनिटांनी सगळं काय घडलेलं आहे. सहा वाजून पाच मिनिट ते सहा पंचवीस पर्यंत हा सगळा प्रकार घडलेला आहे. त्या मुलीची अवस्था काय ते तुम्ही फुटेजमध्ये बघितलं असेल. ती सध्या त्या जानकी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. खरंच सांगतो, माझी हिंमत नाही झाली तिची सिच्युएशन बघून बोलायची, पण गोदी मीडियातले काही पत्रकार तिच्याशी संवाद साधत होते. तिला तिच्याकडून काहीतरी त्यांना वधून घ्यायचं होतं. मुळामध्ये हा जो प्रकार घडलेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. ती मुलगी मराठी असू द्या किंवा ती अन्य भाषिक असू द्या, ती मुलगी आहे, ती महिला आहे, हे तुम्ही आधी कन्सिडर केलं पाहिजे. आणि त्या मुलीची जी बहीण आहे ती माझ्या सोबत आहे. मला सांग, तुझ्या बहिणीसोबत नेमकं काय घडलेलं आहे? म्हणजे सगळीकडेच तर ती चर्चा झालेली आहे.
हो.
आता तुम्ही डीसीपीला भेटायला गेलेले, डीसीपीला तुम्ही का भेटायला आले होते?
हो. सर, आम्ही यासाठी भेटायला गेलो होतो की हा जो व्हिडिओ आता व्हायरल झालाय ना, तो खूप वेगळ्या प्रकारे दाखवण्यात आलाय.
हम्म.
खरं तर असं झालेलं आहे की पहिल्यांदा माझी बहीण त्याला अडवते आत जाण्यासाठी, अडवते, त्याच्यानंतर तो तिला शिवीगाळ करतो.
हम्म. हम्म.
त्या शिवीगाळ केल्यानंतर ती बोलते की तुम तुमची ही बोलायची पद्धत काय, तुम्हाला मॅनर्स वगैरे आहे की नाही.
हम्म.
म्हणून त्यांनी येऊन अगोदर तिला लात मारली. लात मारल्यानंतर त्याची वहिनी, त्याची आई, त्याचा भाऊ या लोकांनी त्याला बाहेर काढलं.
हम्म.
बाहेर काढलं म्हणून माझी बहीण त्यांना जाब विचारण्यासाठी गेली, तेव्हा तिने त्यांच्यावर हात उगारला की तुम्ही महिला असून तुम्ही कसं काय एखाद्या व्यक्तीचा असा सपोर्ट करू शकता, त्यांनी मला मारलं आणि तुम्ही त्याला बाहेर काढताय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर तिने मा- अ, जेव्हा ते जाब विचारल्यानंतर वहिनीवर हात उचलल्यानंतर त्याच्यात तो डायरेक्टली येऊन त्यांनी ही अशी जो व्हिडिओ काय व्हायरल झालाय ही अशी त्याला तिला खूप खराब प्रकारे मारहाण केलेली.
हे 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 जी विक्टिम आहे तिची मोठी बहीण आहे.
अ, ही फॅमिली अकोल्यामध्ये राहत होती. हे कुटुंब एक मागासवर्गीय समाजातून कुटुंब येतं. हे अ, ह्या तीन बहिणी आहेत आणि त्यांचा एक भाऊ आहे, तो बाहेर काम करतो. हे इथे अ, चक्कीनाका भागात आपल्या आत्याकडे राहते राहतात आणि आता ते स्वतंत्र दुसरीकडे राहतात. विषय तुम्ही समजून घ्या. बघा, कालपर्यंत हा जो विषय सुरू होता की त्या मुलीची जी क्लिप व्हायरल झाली, रिजनल मीडियामध्ये हा विषय मांडला जातो, त्याला ज्या पद्धतीत अ, एक वळण दिलं जातं की मराठी गैर मराठी, ठीक आहे, मराठी आणि गैर मराठीचा हा विषय आहेच, तिच्या जागी अन्य कोणी जरी असती तरी देखील तो त्याच ताकदीने हा विषय मांडला गेला पाहिजे होता. कारण ज्या पद्धतीत जो या घटनेतील जो आरोपी आहे, जो इतका रिॲक्ट होऊन तिला मारतो, म्हणजे एखाद्याचा अ, जीवे ठार मारण्याचा जो प्रकार असतो त्या पद्धतीने. माझ्यासोबत हरीश अ, नायर आहेत, हे सगळं परत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. ज्या पद्धतीने हे सगळं घडतंय, म्हणजे ह्याच्यात राज्य सरकार जे आहे, देवेंद्र फडणवीसचं जे सरकार आहे, ह्या घटनाक्रम महाराष्ट्रात होत आहेत आणि ह्या अ, मागासवर्गीयांच्या बाबतीत खूप भयानक होत आहेत. म्हणजे नंतर तो पार्ट वेगळा आहे, महिला असतील, मागासवर्गीय असतील, तुम्हाला काय वाटतंय की आता तुम्ही डीसीपीची चर्चा करायला का आले इथे?
आम्ही डी सी बी साहेबांशी चर्चा करायला आलो <clears throat> कारण की हा जो आरोपी आहे याच्या विरुद्ध ऑलरेडी पहिल्याचे गुन्हे आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. उल्हासनगर, कोळशेवाडी, मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये ऑलरेडी त्याच्या विरुद्ध गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रकारे शेवटचा जो गुन्हा त्याच्यावरती दाखल होता तो मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गंभीर दुखापतीचा गुन्हा होता. त्यांनी चॉपरने एक जो वॉचमॅन आहे रात्रीच्या वेळेस त्याच्यावरती वार केला होता आणि त्या गुन्ह्यात तो फरार होता, पोलिसांनी त्याला अटक केली नव्हती. जर त्या गुन्ह्यात त्याला जर अटक केली असती, पोलिसांनी त्याची योग्यच वेळी त्याच्यावरती तडीपारी म्हणा किंवा प्रतिबंधात्मक योग्य ती कारवाई केली असती तर आज जी घटना घडलेली आहे या महिलेसोबत, या मुलीसोबत, तिची पुनरावृत्ती झाली नसती. आणि अशाच प्रकारे आम्ही आज डी सी पींना सांगितलेलं आहे की याच्यावरती कडक ते कडक अजून कलमं जी आहेत ती कशी वाढवता येतील, याच्यावरती याला प्रतिबंध घालण्यासाठी काय उपाययोजना करता येतील, ज्याच्याने कारण तो परत जर सुटला तर परत अशा प्रकारचे गुन्हे करू शकतो, परत एखाद्या महिलेसोबत अशी घटना घडू शकते आणि तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, गुंड आहे हे स्पष्टपणे दिसून येतं. म्हणून साहेबांना आम्ही विनंती केली की त्याच्यावरती योग्य ती कडक कारवाई करा.
<clears throat> पोस्ट मराठी भाषिक वादामध्ये कधी पडत नाही, पण महाराष्ट्राच्या हिताचं, महाराष्ट्राच्या भल्याचं, मराठी माणसाच्या भल्याचं जो विषय असेल त्या ठिकाणी पोस्ट मराठी शंभर टक्के असते. दीड ते दोन हजार किलोमीटर लांबून ही मंडळी येते आणि हे आता ह्या मुलीचं झालं, त्याच्या आधी मुंबईत झालं, अ, त्याच्या आधी आता दोन तीन दिवसापूर्वी अ, घाटकोपरमध्ये देखील घडलं, मीरा भाईंदरला देखील घडलेलं.
मराठी माणसाचा जो अस्मितेचा, मराठीचा अस्मितेचा जेव्हा विषय येतो त्यावेळेस पोस्ट मराठी ही मराठी माणसाच्या सोबतच असेल. कारण ज्या पद्धतीमध्ये मराठी माणसाची हेटाळणी केली जाते, त्याला त्याच्याशी ज्या पद्धतीने वागलं जातं, म्हणजे त्यांच्याशी असं ज्या पद्धतीने महाराष्ट्रात येऊन वाग वागतात, त्याची ज्या पद्धतीत त्याला रिॲक्ट केलं जातं, हा विषय कुठंतरी गंभीर आहे. आणि म्हणून मराठी त्रिभाषा सूत्राचा जो विषय या सरकारने आणला होता, नंतर तो मागे घेतला. पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण शिक्षणामध्ये त्रिभाषा असलं पाहिजे हे असं धोरण या फडणवीस सरकारने आणलं होतं. त्याला लोकांनी विरोध केला, मग त्यांच्या लक्षात आलं की हे चुकीचं आहे आणि मग त्याच्यानंतर त्यांनी पहिलं सांगितलं की नाही हे कंपल्सरी नसेल, मग परत असं सांगितलं की आपल्या इच्छेनुसार असेल आणि मग शेवटी त्यांनी जेव्हा विधानसभेमध्ये हा सगळा विषय आला मग त्यांनी तो त्रिभाषा सूत्राचा जो विषय तो मागे घेतलेला. हा विषय कारण भाषिक आणि प्रांतिक याच्यावर मुंबईची महाराष्ट्राची रचना झालेली आहे. महाराष्ट्रच नाही तर इतर राज्य देखील आहेत, ते भाषेच्या आधारावर झालेले आहेत. आपण जे संघ प्रणालीमध्ये राहतो ते भाषेच्या आधारावर राहतो आणि हा विषय अत्यंत गंभीर आहे. जी विक्टीम आहे तिचं मी नाव देखील घे घेऊ इच्छित नाही आहे, कारण थोडंसं तिला अडचण होऊ शकते भविष्यामध्ये. पण तिच्याशी बोलण्याचा पण मी प्रयत्न केलेला नाही, कारण तिची सिच्युएशन तशी नव्हती. पण गोदी मीडियाने ते काय सोडलं नाही, त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. मी ह्या ताईकडे पुन्हा येतो. मला सांग ताई, आता तुला जी मदत झालेली आहे तिथे बरेच राजकारणी आले, फोटो सेशन झालं, काही लोकांनी फोटो काढले, ते व्हायरल केले, काही लोकांनी मदती के मदत केली. त्याच्यामध्ये एक माणूस असा आहे अविनाश जाधव, तो ट्रेनने आला, त्या विक्टीमला भेटला आणि मीडियाला जे रिॲक्शन ती दिली, परत त्या मुलीला थोडंसं सावरलं, तिला आश्वासन दिलं, तिचा हॉस्पिटलचा खर्च त्यांनी उचलला उचलला आणि नवनिर्माण सेनेच्या लोकांनी या आरोपीला पकडलंय. मला एक सांग, तुला आता काय म्हणायचं? आता आपण शेवट करतो या स्टोरीचा.
माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की त्याला खूप कठोर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे सर, कारण आज इथे माझी बहीण आहे, उद्या तो अजून कुठल्या महिले महिलेला किंवा कुठल्या मुलीवर तो असंच काही करू शकतो. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, कारण हे छोटं मोठं काही हे नाहीये. उद्या जर एवढंच त्यांना जर काही दाखवायचं असेल तर आप- त्याची आई होती, बहीण होती, त्यांच्यावर त्यांनी दाखवू शकला असता ना. काय तो त्याचा राग होता, काही होतं. हा, त्यांनी हे खूप चुकीचं केलं.
हा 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 मुद्दा मी डी सी पी अतुल झेंडे यांच्याकडे उपस्थित केलेला आहे, कारण कल्याण डोंबिवली शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंबली पदार्थाची तस्करी केली जाते. आंबली पदार्थ हे आपल्या झोपडपट्ट्यांमध्ये, आपल्या वस्त्यांमध्ये पोचलेले आहेत. हे अंमली पदार्थ हे तरुण मुलं जे बारा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा वयोगटातले जे मुलं असतात ते मुलं याला बळी पडतायत आणि त्याच्यातून हे सगळं क्राईम आणि हे सगळं रॅकेट घडतं. आणि ह्या, ह्या विषयात जे सिरियस ऑफेन्स दाखल असणारे गुन्हेगार जे आहेत ते त्याला पॉलिटिकल पार्टी प्रोटेक्ट करते आणि मग अशा गुन्हेगारांवर कारवाई होऊ नये म्हणून पोलिसांवर देखील प्रेशर केलं जातं. हा विषय मी डी सी पींना सांगितलेला आहे की तुम्ही अशा लोकांवर तातडीने कारवाई करा, त्यांची माहिती मागवा, त्यांना हद्दपार करा, त्यांना मोक्कासारख्या गुन्ह्यामध्ये त्यांना त्यांच्यावर कारवाई करा, अशी आपण डी सी पींना देखील माहिती दिलेली आहे. याबाबत मी जसं काल तुम्हाला सांगितलं होतं की सविस्तर अजून काय डिटेल्स मी एपिसोडमध्ये सादर करेल, अजून काय डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला नक्की सादर करेल. तोपर्यंत धन्यवाद.